नमस्कार, मी शुभांगी देशपांडे, India News twenty वनमध्ये आपलं स्वागत करते. अस्मिज म्युझिक अकॅडमीची संगीत मैफिल महाडकरांसाठी सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी. अस्मिज म्युझिक अकॅडमी महाडच्या नुकत्याच पार पडलेल्या वार्षिक मैफिलीच्या निमित्ताने संगीताची एक अद्भुत शाम अठ्ठावीस डिसेंबर रोजी संपन्न झाली. संध्याकाळची ही संगीत मैफिल महाडकरांसाठी सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी ठरली आहे. या कार्यक्रमात अस्मिज म्युझिक अकॅडमीच्या संचालिका अस्मिता तेंडुलकर सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी विविध वाद्य वाजवून, गाणी गाऊन सर्वांचे मन मोहून टाकले. मराठी आणि हिंदी गाणे, संगीताची झलक या मैफिलीत पाहायला मिळाली. दरम्यान रवींद्र पोंक्षे यांच्यासह अक्षय कावळे, तेजस मोकल, अक्षय बेंद्रे, हर्ष परमार, कोमल ढाके यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. धन्यवाद.